माजी नगरसेवक गणेश शेठ जल्लेवार यांच्या पराभव मार्ग समाजातील काही गद्दारांचा हात, नागरिकांचा आरोप. गणेश शेठ जल्लेवार यांना स्वीकृत सदस्य घ्या, नागरिकांची मागणी. आज दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार गणेश शेठ जल्लेवार यांचा पराभव झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गणेश शेठ जल्लेवार यांच्या पराभवामागं समाजातील काही गद्दारांचा हात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. चाळीस वर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या माजी नगरसेवक गणेश शेठ जल्लेवार यांच्या प्रयत्नांमुळे भाजपचे तीन उमेदवार विजयी झालेत. समाजातील काही गद्दारांमुळे त्यांची उमेदवारी धोक्यात आली. गणेश जल्लेवार यांना स्वीकृत सदस्य घेण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
गणेश भैया. आता बहीण निवडून आली, गणेश भैया कारभार, दुर्गेश भैया आला, तेच कारभार, डबल डीडी देऊ आपण त्याच्या अंगावर टाकून. तो मुद्दा नाही. आता फक्त ती हार आपल्या आतल्या आत स्वीकारून घ्या. हे असं काही होत नसतं. हार झाली, आपण मोठ्या मनानं मान्य करा. अरे पण कारभार.
त्यांची निवडणूक नाही, ही त्यांची स्वतःची निवडणूक होती. प्रत्येकाने कष्ट घेतले, पण काही षडयंत्र रचले गेले. मला संभा समजून गणोजी आणि कान्होजी, आता तुम्हाला माहित आहे गणोजी आणि कान्होजी कोण आहे, जनताला पण सर्वस्वच माहित आहे. मी स्ट्रॉंग कॅन्डिडेट होतो, विन कॅन्डिडेट होतो, पण मला पाळण्यासाठी मध्यरात्री खेळ चालायचे.
ग- गणेश शेठ जल्लेवार यांचा पराभव झालेला आहे, तुम्हाला काय वाटतं त्याच्यात?
त्यांचा पराभव झालेला नाही, ते विजय झालेले आहे. ते मतदान सगळं फिरवलं त्यांना.
का नाव आपलं?
बाबा मुलाल मेघावाले.
नगरसेवक गणेश जल्लेवार यांचा पराभव झालेला आहे, काय सांगणार?
अ, गणेश सेठ एक अ, फार चांगला माणूस अ, होत आहे. ते नगरसेवक नसताना गरीब लोकांना लई साथ दिली. ज्याचे घरं पडले त्यांना घरं बनवून दिले. ते लई चांगलं काम केलं सगळ्या समाजासाठी, सगळ्या अ, सगळ्या इतर समाजासाठी पण चांगलं काम केलं गणेश सेठनं. अ, काही आपले बी जे पीचे काही कार्यकर्ता समजा बी जे पीचे म्हणा या आपले जा- समाजामधले म्हणा, आपले आतले लोकांना त्यांना घात केला गणेश सेठला. हे आमचं म्हणणं आहे की पक्षानं त्यांना काही काही ना काही एखादं पद त्यांना त्यांच्या वटीत टाकावं, आमचं हेच म्हणणं आहे. कारण की आमचा सदा त्यांच्या विश- त्यांच्यावर विश्वास आहे की गणेश सेठ आमचे कार्यकर्ते म्हणून लय चांगले ते नगरसेवक आमच्या मनात पण ते पडले ते तरी पण आमच्या मनात ते सदा नगरसेवकच राहणार.
का नाव आपले?
सोहम मन्नूलाल मेघावाले.
जी नगरसेवक गणेश जल्लेवार यांचा ह्या निवडणुकीत पराभव झालेला आहे, काय सांगणार?
मला फार वाईट वाटलंय. खूप आशा होती त्यांची आम्हाला, पण या लोकांनी त्याला साथ नाही दिली. त्यांच्या परिवारवाले यांनी यांनी धोका दिला त्यांना आणि त्यांच्या समाजवाल्याने दिला. हे मी बोलतो, त्या दिवशी पण तेच बोललो, आज पण तेच बोलतोय मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का नाव आपलं?
किशोर गायकवाड.
गणे गणेश शेठ गणेश शेठ जल्लेवार यांचा देखील पराभव झालेला आहे. तुमच्यासोबत चार जण लढले, तू गणेश शेठ असो किंवा अ, दुर्गेश भैया कुरीला असेल, तुम्ही असेल, चार जण लढले, पण त्याच्यात गणेश शेठ जल्लेवार यांचा पराभव झालेला आहे. काय सांगणार?
आता आमचं पॅनल, मी सखुबाई पनबिसरे, प्रभाग क्रमांक चार, जे म, भारतीय जनता पार्टीनं जे आम्हाला अ, प्रभा चारी नगरसेवक काढायची जिम्मेदारी दिली ती, तर अ, आम्ही चारी सोबतच प्रचार केला, सोबतच मतदान झालं आमचं. पण अ, आता कुठं काय घडलं हे अजून आम्हाला कळून आलेलं नाही आहे. आणि आम्ही चारी निवडून यावं म्हणून आम्ही मी आम्ही चारींना कोशिश केली, पण आता आम्ही तिघं निव निवडून आलो. अं, मी सखुबाई पनबिसरे, त्या कुरीलताई रुपाली कुरील आणि संजू पाखरे भैया. पण आता काय झालं काय नाही हे अजून आम्हाला कळालं नाही आहे. आणि जल्लेवार भैया निवडून नाही आलं त्याचं पण दुःख आम्हाला फार आहे.
माजी नगरसेवक गणेश जल्लेवार यांचा काही पराभव झालेला आहे, काही मतान पराभव झालेला आहे. काय वाटतं, कशामुळे झाला पराभव?
आपल्या आपल्या लोकातील लोकांनीच मतामध्ये त्याच्यात भेदभाव केलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. गद्दार.
काय वाटतं मला काय वाटतं मला काय मागणी करणार आता तुम्ही?
त्यांचा परत निवड करावा, परत यावे त्या.
काय नाव आपलं?
शारदा बत्ती.
शारदा पत्तीस.
बत्ती.
माजी नगरसेवक अ, गणेश जल्लेवार यांचा म- ह्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. काय काय वाटतं तुम्हाला याच्यात?
आपल्याच लोकांनी गद्दारी केली, त्याच्यामुळे झालं.
आता काय वाटतं ना, कॉपमध्ये घ्यावं का काय?
हो, वापस घ्यावंच घ्यावं.
काय नाव आपलं? नाव काय?
रत्नमाला सतीश पत्ती.